नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. मत्स्य उत्पादनात महिलांचा सहभाग वाढवण्यावर सरकारचा जोर, पंतप्रधान मोदी. खानदेशात उशिराची मुरगभर केळी लागवड सुरूच. रविवारी मध्य Maharashtra आणि कोकणातही पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज. अनुदानापासून अनेक शेतकरी वंचित. चोपडा तालुक्यातील स्थिती, शासकीय यादीत नाव समाविष्ट करण्याची मागणी. शेतमाल तारण कर्ज योजनेत 1 कोटी रुपयावर कर्ज वितरण. शेतकऱ्यांनो, पुढील 2 दिवसात शेतातील कामे उरका. राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज. मतदानावर डोळा ठेवून लाडक्या बहीण योजनेसाठी पैसा, मात्र घामाचा दाम मागणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सरकारकडे पैसा नाही, अजित नवलेंचा हल्लाबोल. दिलासादायक, देशात मान्सूनचा मुक्काम वाढला. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये पडणार जोरदार पाऊस. सोयाबीन कापूस अनुदान लांबणीवर पडण्याची शक्यता. बळीराजा वीज सवलत योजनेत हिंगोली जिल्ह्यात 46 कोटी रुपये वीज बिल माफी. सांगलीत वांग्याला प्रति क्विंटल 2500 ते 3500 रुपये दर. अकोल्यात जून जुलैत यंदा 9500 हेक्टरवर नुकसान. कोथिंबीर उत्पादक शेतकऱ्यांना आजचे दिन, एका पेंडीला 50 रुपयाचा दर. सरकारला 29 सप्टेंबरपर्यंतची वेळ, मागण्या मान्य न झाल्यास उपोषण. पाऊस वाऱ्यामुळे बाजरी पिकांचे नुकसान. गुजरातमध्ये मुसळधार पावसामुळे आतापर्यंत 26 जणांचा मृत्यू. गाईच्या दुधाचे अनुदान 2 महिन्यानंतरही मिळेना. सातारा जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे 266 हेक्टरवरील शेतीचे नुकसान. ला निनोचा प्रभाव, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होणार पर्जन्यवृष्टी, मान्सूनचा मुक्काम वाढणार. यंदाही मराठवाडा मंत्रिमंडळ बैठक होईल, पालकमंत्री सत्तार यांचा दावा, मुख्यमंत्र्यांनी होकार दिला. आंध्र, तेलंगणासह इतर जिल्ह्यातूनही परभणीतील बाप्पांना मागणी. शेतकऱ्यांपेक्षा जास्त विद्यार्थी आत्महत्या, दर झाला दुप्पट. Maharashtra त सर्वाधिक प्रमाण, आत्महत्येत मुलींचे प्रमाण वाढले. अंबडवडी गोद्री इथे कापसाला कमीत कमी 2460 रुपये तर जास्तीत जास्त 3436 रुपये भाव. लासलगाव विंचूर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी 3000 रुपये तर जास्तीत जास्त 4500 रुपये भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.